महिला आणि बालकल्याण क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या समाजसेविकांना राज्य शासनाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देण्यात येतो. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाच्या जिल्हास्तरीय पुरस्काराची नुकतीच घोषणा करण्यात आली. त्यात जिल्हा बाल न्याय मंडळाचे विद्यमान सदस्या ॲडव्होकेट रंजना कचवे पाटील यांना दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या वर्षात महिला आणि बालकांसाठी केलेल्या कार्यासाठी पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. महिला आणि बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना कामाचं बळ मिळावं, त्यांना अधिक जोमाने काम करावे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बाल विकास विभागातर्फे दरवर्षी जिल्हास्तरीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. शासनाने नुकतीच या पुरस्कारांची घोषणा केली आहे. धुळे जिल्ह्याच्या सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कारासाठी धुळे जिल्हा बाल न्याय मंडळाचे सदस्य ॲडव्होकेट रंजना कचवे पाटील यांची निवड करण्यात आली आहे. त्या दोन हजार बावीसपासून बाल न्याय मंडळ सदस्य म्हणून कार्यरत आहे. त्यांनी महिला आणि बालकांच्या पुनर्वसन, शिक्षण, आरोग्यासाठी सबलीकरण बाबत उल्लेखनीय कार्य केले आहे. त्याची दखल घेत त्यांना पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. त्या शाळा महाविद्यालयात महिला आणि बालकल्याणबाबत व्याख्यानाच्या माध्यमातून प्रबोधन करत असतात. यापूर्वी त्यांनी समाज कल्याण विभागाअंतर्गत जिल्हास्तरीय महिला दक्षता समिती सदस्य म्हणून तसेच जिल्हा स्तरावरील संस्था तपासणी समिती सदस्य म्हणून कार्यरत आहे. त्यांनी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून समुपदेशक म्हणून कार्यरत असताना त्यांनी मोडकळीस आलेल्या अनेक संस्कार रिपीट त्यांनी मोडकळीस आलेले अनेक संसार पुन्हा सुरळीत केले आहे. त्या नरवाळ ग्रामपंचायतच्या प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच देखील राहिल्या आहेत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या ग्रामपंचायत स्तरीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार यापूर्वीच त्यांना प्राप्त झाला आहे. त्यानंतर आता जिल्हास्तरीय पुरस्कारासाठी त्यांची सुयोग्य निवड करण्यात आली आहे. त्यामुळे जिल्हा ग्राहक वकील संघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वाल्मिक कचवे पाटील यांच्या त्या सौ सौभाग्यवती आहेत. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचे विविध क्षेत्रातून कौतुक करण्यात येत आहे. शासनाच्या वतीने लवकरच पुरस्काराचे वितरण सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.